नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आहे आपला कितवा दिवस आहे, दुसरा दिवस, दुसरा चौथा चौथा ब्लॉग असावा. तर आज जाणार आहोत आम्ही मठात आणि आम्ही कसे जाणार आहोत, आमची वर्षाल आहे. गेला तर किती वाजता जायचं? किती वाजता जायचं? आल्या आल्या आपण गुरूंच्या पाया पडूया.
ऍक्च्युली गुरु तो माझो असा.
आशीर्वाद द्या.
तुझ्या वरच्या घराकडे जा.
सगळे गुरु आहेत, दोन गुरु आहेत माझे. ते धावत धावून येतो तर हात धरतो विचार. चांगला माणूस, खतरनाक आहे. अरे बाबा बापूर माझ्या ढोलकीवर. Good morning mummy.
Good morning madam.
आता आम्ही जाणार आहोत मठात. कसं जाणार तुम्ही तुम्हाला दाखवतो. आमचा आमच्या वरचल वरचल ना आता चाललो आंघोळीला. पाहू शकता जुगाड वगैरे तुम्हाला इथे बघा. आमच्या हे धर हे घर आहे सॉरी, आणि ह्याच्या मागे हे आणि पाणी घेतलं आणि पाणी भरायला सिस्टीम बघा, त्याला म्हणतात जुगाड. पाणी गरम काढून घेतलं आणि पूर्ण परत फिल करण्यासाठी नळात लावून ठेवलाय पाईपाला. मस्त डोकं लावलंय, युजफुल तर आहे. परत जावा आतमध्ये, तर थंड पाणी आणा, परत भरा, डायरेक्ट नळच जॉईन, विषय संपला. तर मित्रांनो, माझी आंघोळ झालेली आहे. आता मी देवाच्या पाया पडतो, तुम्ही पण देखील पडून घ्या. ओम. हाय, गरम काय अच्छा. मित्रांनो, आता चाललोय आम्ही सड्यावरती, मी आणि पप्पा. पप्पा म्हणले चल जाऊ ना, चला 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 हो. हे बघा, आमचा इथून असं असं डोंगरावरती जायचं, त्याच्यावरती त्याच्या पलीकडे समुद्र आहे, एकदम खतरनाक, प्रायव्हेट, कोण नाही येत तिकडे. हा हा कसला आहे बघा, असं डोंगर चढत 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 आमच्या वरती सडा आहे, तिकडे जायचं.
त्याचा काय फायदा?
ते पण झाड घरा काम घराचं
मच्छर बघा बाबू, हे बेकार आहे सर्व ते. हे बघ किती आहेत बघा, थांबायला नको इथे.
गवत वाढतं.
हे किती आहेत बघा. हो बाबा.
शिव शिवण, त्याला शिवण म्हणून हे शिवण.
त्याचा काय फायदा?
हे घरा हलकं असतं, घरचं लाकूड हलकं असतं,
घराच्या कामाचा म्हणजे लाख आणि टिकाव का?
टिकाऊ हलकं टिकाऊ.
मच्छर खूप आहे बाबू. हा बाबा चालतं चालतं ठेवा हो या बघा सरशाल जामाच्या झाडासारखं. आई गं.
ही बघ तिरपळी, ह्या तिरपळी झाड.
हे वरचं आहे ते.
हा तिरपळी ना, तिरपळा खात होती हे हे काटे कोण काटे.
हा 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 ते गरम मसाला.
हा गरम मसाला तिरपळा.
हा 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 हा. अजून बैलांनी शेती करतात का असे धुंदीचे आहेत का?
नंदा करतो, नंदा करतो फक्त.
हा वाटतं धुंदीचे आहेत की काय?
बैल बैल कोणा सर्व ट्रॅक्टरवाले
परवडतं ट्रॅक्टर ना
बरोबर तरी मेंटेन येत ना ह्याच्या टायमात सुरुवातीला.
सुरू. हो पण हे किती ह्यांना वर्षभर खायला घालायला. मित्रांनो आता आम्ही निघतोय मठात जायला.
पैसे होय रे तू बरोबर पैसे होय काका फटाके आणले.
फटाके म्हणजे
हे बघ, अरे, अरे, आणले. हे बघ, हे घे, शंभर रुपये घेऊन ठेव.
सगळे गडबडीत आहेत फटाक्यांच्या. माझी मम्मी हरवली. मम्मा
हे बघ, चढव.
ते दर्शन माझ्या गाडीची चावी घे. कुठे आहे ती गाडीला गेली काय? चला चला हो नाही.
हा, हो, पाऊस आला रे.
तरी पण एवढी नाही इच्छा तरी पण गेल्या तरी होती तरी. संध्याकाळ असणार
आपू भेटला मग.
चलो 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 गाईज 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 गाईजांनो चलो. माझ्यासोबत कोण नाही ते मी एकटाच चाललोय. वाव हे बघा हे बघा हे बघा आमची अं, व्हाळ बघा, आमचा व्हाळ. दोन दिवसात आम्ही तुंबवतो.
तुमका माहिती नाही बुवांका काय घेतस.
हं, हं. नाही राव, त्यांचे काय आपल्याला
पाचच ना बाई, हो मधीच पाटले एक पान दे.
काय सांगते दरवर्षी करतो माहित नाही का तुमका?
पाटी पाटी
बाई असा ना बाई आहो
असली वर्षलकारी माहित नाही दरवर्षी करतो ते.
तुझी आता पुढच्या वर्षाला बघूया.
<laughs>
आई माझी बी जिंदाबाद.
हं. बाय माहिती आहे.
सो मित्रांनो हे बघा, पाहू शकता आम्ही आमच्या मठात आलेलो आहे. सगळे आलेले आहेत. काका यायचा आहे आणि आबा काका यायचं आहे. ते आल्यावरती आपण पुढे मंदिरात एंटर करू. इथे आमची दरवर्षी शिवरात्रीची शिवरात्री आम्ही इथे सेलिब्रेट करतो. मोठी असते शिवरात्री आमची इथे.
मग ह्यो बबलू काय गेलो होता का?
तो महापणवरनं येतोय, त्याला माहितीच नाही आम्ही इथे येतोय. नाही नाही त्याला माहितीच नाही.
आणि कोण आहे? परेश का करायचं बघ.
नाही नाही परत काका नाही, तो एकटाच आहे, त्याला माहिती आहे. का बोलतो द्रोण? हा कार्यकर्ता आहे, परेलचा कार्यकर्ता आहे एक तास हा असेल ना, तुमची लाईन बिन एकदम शॉर्ट मध्ये करायची असेल ना, व्ही I P entry देऊ शकतो तुम्हाला तो. ठीक आहे मित्रांनो, आपलं झालेलं आहे इकडे मठातलं काम. आता आम्ही सर्वांचे गणपती बघायला चाललोय. हे सगळे गोसावीवाडी, गोसावी ना सगळी गोसावीवाडी, मठवाडी,
हा सगळी गोष्ट मटवाडी
आमचं मूळ घर
मूळ घर.
वर आहे आमचं मूळ घर, आपण जाणार आहोत तिथे नंतर.
येस.
जॉईंट
काय बरे आहे ना
होय.
असं
अथर्व नाही नाही वरती धडे भाऊ का घराकडे गेला.
हा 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 नेट टाक नेट टाक.
नेटाक नेटाक जीव करेन नाही ना.
हा हा
मित्रांनो, इकडनं निघालोय. चल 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 चल, राकेश गोसावी आमचा राकेश ऐकता कोण?
परत ते त्याची काही कडीत राहायला.
या संघटनेचे अध्यक्ष राकेश गोसावी. आपल्याला आपल्याला आपल्या नशिबात असेल तर राकेश गोसावी भेटून जातील. आता हे आमचं आम्हाला हे आमचं मूळ घर आहे. एवढं चढून आधी लोक यायची, इथे राहायची. म्हणजे बघ अजूनही तसंच आहे, पूर्ण असं उतरून जाऊन सगळं पाणी बिनी भरायचं आणि विचार करा. हे आमचं मूळ घर. हे ना आपलं मूळ घर.
येस,
येस, that's
हे आपलं घर.
आपला घर.
आपलं घर. हे आमचं मूळ घर बघा, मातीचं.
ऐकता गो.
ऐकता कोण? हे बघा, हे हल्लीच बांधलंय. हे काय हा?
घर आपलं संडास बाथरूम. जाऊ कोण जाऊ दे संडास.
संडास बाथरूम. दर्शन, ए दर्शन बसून दाखव पटकन.
बस.
हल्ली बांधलेले. हे हो, दारुड बसलो बोलतो काका नाही आला.
काय
ए काय पण नको बोलू.
हे आमचं मूळ घर, सगळे एकत्र राहायचे इथे.
बबलू
हे बघा, आमचा ऐकता कोण संघटनेचे अध्यक्ष.
वर्षात नाही एकदा भेटतो हा. पाहिजे का? गणपती किती पाच दिवस पाच दिवस. हाऊस काय गेली रे?
मस्त आहे रे.
राकेश गणपती बघूया या
हे बोल ना, बोल एकदा.
ऐकता
ऐकता को.
ऐकता कोण कोणता कोण ऐकता कोण
एक एकदम एकदम मस्त आलं एकदम. अरे ऐकता को.
ऐकता कोण हो? आपले
दर्शन दर्शन दे.
ऐकता कोण?
एवढं तुझ्या आणखी केलं त्यांनी. चल
ए, असं कर, असं कर, करून दाखव.
हवा तो होय पडशीत उडवून त्याला.
बाबा, तो पण पड त्या साईडून पडा.
बंद सांगा, बंद सांगा.
दी
बंद बंद कर, बंद बंद तरी. आता उघड, आता उघड.
ऐकता.
ऐकता कोण?
बघा कशी घरांची रचना आहे बघा. इकडनं गेला, इकडनं गेला, चढत चढत पूर्ण पार डोंगर, डोंगरावरती रिअल घर असतात ना तशी एकदम. आणि आजूबाजूला परिसर पण देखील पहा. खाली जायचं बघा. आधीची लोक कशी ना, म्हणजे नवलच आहे. आम्ही एवढं तेवढं चढलो, फक्त चढून आमचे फेफडे फुलले. आधीची लोक पाणी बिनी सगळं सामान बिमान, विचार करा कसं. हे बघा पूर्ण डोंगराच्या इथून असं खाली खाली खाली. आता तरी हे आहेत.
ये मरे एका घेऊन तुझी
चला आता आम्ही निघू, जरासं भूक लागली तर नाश्ता करून निघू आम्ही आता. थोडं मी आणि बब्बू भापणात जाऊन काहीतरी नाश्ता करू, नंतर ते घरी.
डायरेक्ट गेलो संध्याकाळी.
मित्रांनो आता आम्ही निघालोय, मी आणि बब्बू, बाकीचे तेव्हा पुढे गेले. तुम्हाला एक मंदिर दाखवतो. येताना मला व्हिडिओ काढता आले नाही कारण की मी बाईक चालवत होतो आणि पप्पा मागे होते. पप्पांना जेवते पप्पा ढगाचे फोटो काढतात, त्यामुळे आता दादांना मी तिकडनंच चाललो आम्ही. रस्ता एकदम खतरनाक आहे, रिस्की रस्ता. आपल्याला बघूया त्याची काय काय. मस्त मंदिर आहे, एक नंबर. साईड आजूबाजू परिसर पण एवढा भारी आहे, दाखवतो. हे बघा भजनावाले आरती घेऊन चालले.
नाही जाते सर. हा
हे बघा मित्रांनो, हा प्रकल्प आहे, कुठचा आहे तो माहिती नाही.
कोलंबी प्रकल्प.
कोळंबी आहे, चालू आहे की?
हा चालू आहे चालू आहे. ठीक आहे, हे आहेत ना, पाणी भरलेलं आहे.
हा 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 हा
मान्सूनलाच करतात ना,
ओके.
नदीचं पाणी येतं ना म्हणून.
सगळं प्रकल्पाच प्रकल्पासाठी केलेलं.
आगर आहे आगर, कोलंबी आगर, आगर बोलतो त्याला.
रस्ता बघा असा एकदम रिस्की आहे.
शिकार इथून एंट्री आहे.
इंटरेस्ट. हे बघा हे मंदिर, आपण आतमध्ये जायचा प्रयत्न करू. जाऊ आजूबाजूला. बंद आहे का आतमधून? बंद केलंय का?
बघू ना जाऊन.
ठीक आहे, चलो गाडी. हे बघा हे मंदिर आहे, आतमध्ये जायला काय मार्ग नाही आपल्याला, आतून कडी लावलेली आहेत.
फक्त गुरुवारच ओपन असतं.
का फक्त गुरुवार?
हा तर इथे कसं कोण येत नाही ना, ते त्यांचे फक्त भजन करायचे टाइम आहे.
हां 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 अच्छा, मस्त बांधलं, एकदम निवांत, एकदम शांत आहे, एक नंबर आहे.
साईडला नदीचा व्ह्यू पण आहे.
बघ ना कसलं भारी आहे.
हे आपले औदुंबर, औदुंबरचं
औदुंबराचं झाड ना. हे बघा, तू आलेला आहे ना इथे? येत तू येतोच ना इथे?
कोण
जा इकडनं येणं जाणं होत नाही ना तुमचं?
मी फिशिंगला येतो.
होतं होतं.
हा होतं. हा इथे म्हणजे फिशिंगला तिथे मग पुढे स्पॉट आहे तो, इथूनच नाही.
इथे कुठे जातात फिशिंग करायला?
हा
अच्छा, चला नाही आतमध्ये एंट्री करायला भेटली नाही. सिनरी दाखवतो मी तुम्हाला, सिनरी सिनरी. मित्रांनो आता आम्ही मापनात होतो, त्या मापनातून आम्ही मॅगी घेतली रात्री खायला. म्हणजे रात्री मध्यरात्री आम्हाला भूक लागल्यास आम्ही खाऊ शकतो. काल देखील आम्ही मॅगी बनवून खाल्ली, पण सगळं कसं दाखवताय ना, नाही तर व्हिडिओ लय मोठे होते ऑलरेडी. अशी नॉर्मली व्हिडिओ मोठे होते. चाललोय घरी, घरी जाऊन जेवू, थोडंसं आराम करू आणि लेट आणि रात्रीची व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. चलो मित्रांनो आम्ही घरी आलेलो आहे. बघा आमचा घरी जायचा रस्ता बघा, पूल बघा कसला भारी वाटतोय तुला. इथे आम्ही वाळ वाळ हा इथे बघा, इथे आम्ही गणपती आता पाणी तुंबव ना, इथे गणपती विसर्जन करतो आम्ही गणपतीच्या.
हो होय.
बघा हे बघा सुपारीची झाड, माझ्या गुरुची सुपारीची झाडं, माझ्या गुरुचे.
<laughs>
चल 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 लागतं का हे लोद्या फेकून देईन तुला मी. आय आता बसला बसला मारतो. अरे जाऊ दे ते हे कर लागतं ना. हे बरं सांगतोय, हे एवढं खरं बोलता येतं तुला, बाकीच्या खऱ्या गोष्टी का नाही सांगत आहे? मित्रांनो आम्ही आता जात आहोत, कुठे जातो काका?
निवतीला
निवती बीचवरती. आपल्या कोण कोणाला भेटायला चाललो आपण?
आजासुरी
आजा धुरी, बीडी काका, दर्शन दर्शनच्या आणि काही आठवण आहेत.
डॉल्फिन
डॉल्फिन काका बीडी घेऊन लपवून ठेवलेली माहिती आहे तुला एकदा? असं काय करतोय? झाली ती बाई तयार आपली? येते मेकअप करतोय दर्शन, तोपर्यंत निघून जाऊया, निघून जाऊया. त्याला बोलल्यानंतर तिकडे येईल तो आपोआप धावत. मित्रांनो आता आम्ही आलोय निवतीला आमच्या डॉल्फिन काकांकडे. तिकडच्या गणपतीचा आशीर्वाद घेऊन आम्ही चाललोय पुढच्या मार्गाला, म्हणजेच समुद्र ठिकाणी. Let's go. आमच्या आर वन फाईव्ह ही आहे. संतोष काका नाही आपल्यासोबत, वॉच मध्ये. चल घे
कुठे जातोय ते?
निवती बीचड.
तो टर्न मारता.
बघा आम्ही ऑलरेडी निवती बीच वरतीच आहेत. एक आता कुठं चाललं माहित नाही मला एक्झॅक्टली.
आडवे
बघा निवती बीच म्हणतात ना याला?
हा, निवती बीच आपण आडवे जातो.
नाही, हे, हे काय या बीचचं नाव काय?
निवती बीच.
निवती बीच. ओके, तर हा निवती बीच आहे. आता आपण चाललोय कुठे?
आडवे.
आडवेळे आडवळीला. मला नाही माहिती, मी पहिल्यांदा चाललोय. गाईस तुम्ही पाहू शकतो आम्ही आलेलो आहे फायनली. हे बघा आडेलीचं बीच आहे. फक्त सीमा ओलांडली तर निवतीच्या आडेली झाली आहे, बाकी काही डिफरन्स नाही. हा कोण नसतं, कारण की जास्त लोकांना माहिती नाही इकडच्या बीच बद्दल, कारण की लोक कसं सहसा जवळच्या हे जरा लांब पडतं. कुडाळ स्टेशन पासून आहे ना, नाही म्हटलं तरी तीस तीस पर्यंत पकडा तुम्ही, मला एक्झॅक्ट नाही माहिती पण लांब आहे बरं, म्हणून लोक जास्त इथे येत नाही, कारण की इथे जे येते ते इकडचे लोकल लोक आले तर कसे मस्ती करतायत. हा बघा मी सुंदर उपेंद्र the hero. चला जरा बघू, फोटोशूट करू, थोडा वेळ टाइम स्पेंड करू आणि निघू. इथे खायची बीची पण सोय ना, जर आला तुम्ही ट्रिपसाठी तिथे खायची बीची सोय नाही, कारण की इथे जास्त टुरिझम नाही आहे. तू नको ते माझ्या फोनवरती चाय सांडली, चल फोनवरती चाय सांडवली हिने. मित्रांनो वातावरण बघा कसलं, पाऊस भरलाय नुसता. आता जाताना आम्ही पूर्ण I think भिजत जाऊ कदाचित, कारण की तुम्ही पाहू शकता सगळा इथून वाट. हो प्लास्टिक घेतलं पाहिजे, फोटो काढूया.
फोटो काढ ना.
ढगाचा तुकडा इथे येऊन आदळला आहे, तुम्ही पाहू शकता. तुला नाही रे बोललो, अगं कौस्तुभला बोललो मी, तुला कशाला बोलू, तू बहीण आहे आपली. मग कौस्तुभ नाहीये म्हणून त्याला इकडनं बोल ना, तर मारायला येतो पण. बघा, काय सुंदर एवढं वातावरण होतंय ना, तुम्हाला काय सांगू मित्रांनो. कसं वाटतंय तुम्हाला आमचं निवती बंदर, आडवलीचं, आडव सॉरी निवती बीच नाही तर आडवलीचं बीच कसं वाटतं तुम्हाला? बघा कोण नाही आणि एवढं सुंदर असं वातावरण आहे ना, पहा कोण
घराकडे गेलो आता.
पाहू शकता. आमचे डॉल्फिन काका ना,
डॉल्फिन काका जाऊ दे बरं ना.
हे बघा आमचे डॉल्फिन, लहानपणीचे डॉल्फिन काका, मी पाय पकडतो.
होय, ओळखला का काका चांगले
तुम्हाला आठवतंय तुमची बेडी एक हरवलेली लहानपणी?
होय.
ती पण बेडी मोठी झाली आहे.
ए येतास.
हो, येल्लो पाय पडून येल्लो आता.
आ, येऊन जाऊन गेलो. आता करू, आता ल- माझा करू हो, तुमचा आशीर्वाद आहे ना आमच्या पाठी, हो ना, लवकर होणार.
चालेल.
चला
ते नातवा चांगलं घेऊन जाते आजा आजोबांकडे, ऐकलो नाही.
ते गेले बघ कुठे, लय लांब गेले, दिसतंय का काय माहित, नाही दिसत.
हो हो गेले आता मित्रात गेले.
पाणी येऊन येऊन बघ कसं झालंय ते, खायत पडलाय, खाचाच पडलाय. जा रे तसं जरा पहिला जा पटकन. हे बघ, बघ कोलॅट्रियल डॅमेज यार पान. चले फेंगडू ये. भजनाद मावे पकवाज हृदयाच्या तालावर नाचे गणेश. कसं वाटतंय नक्की कमेंट मध्ये सांगा मित्रांनो. सांगितलंच नाही तर तुमच्या सांगा रे यार, सांगा गाईज गाईज गाईज.